की संविधानाची मोडतड करून संविधानाचा अपमान करण्यात आला त्यामध्ये ज्या तरुणांनी आंदोलन करून ह्या घटनेचा निषेध व्यक्त केला त्यामध्ये आमच्या सोमनाथ सूर्यवंशी जो वडार समाजाचा असून देखील भीमसैनिक होता या ॲडव्होकेट असणाऱ्या तरुणांना पोलिसांनी मारहाण करून त्याचा मृत्यू त्याला म्हणजे मृत्यू मुखी पाडलं त्याला एवढं मारहाण केलं आहे ह्याच्या निषेधार्थ आज आम्ही इथं रस्ता रोको केलेला आहे येणाऱ्या काळात संबंधित पोलिसांवर अधिकाऱ्यांवर कडक अशी कारवाई झाली पाहिजे व त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे व संविधानाची मोडतोड करणारा हा कसा मातेफेर असू शकतो ह्या जो बनाव आहे तो पूर्ण पूर्ण नियोजित आहे आणि असेच गुन्हे दाखल दलितांवर केले जातात व आम्हाला मारलं जातं हा अन्याय आम्ही अजिबात सहन करणार नाही हा आंदोलनाचा लढा जितका जास्त तीव्र करता येईल तितका तीव्र करेल मी या घटनेद्वारे निषेधामार्फत इतर रस्त्यावर मार्फत संबंधित फडणवीसांचा आणि अजित पवारांचा एकनाथ शिंदे यांचा मी निषेध व्यक्त करतो मी वा परत परत एकदा महाविकास आघाडीचे नेते देखील फक्त संविधान वाचवा संविधान वाचवा म्हणून मतं मत मागतात मताचा जोगवा मागतात पण परभणीत एवढ्या मोठ्या घटना घडली आमच्या दलित बांधवाचा एक ॲडव्होकेट बांधवाचा मृत्यू पडला त्याच्यावर बोलायला तयार नाहीत काय करायला तयार नाहीत त्यांचा देखील निषेध व्यक्त करतो बाबासाहेबांच्या नावाला धक्का आणि संविधानाच्या नावाला धक्का डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया कधी सहन करणार नाही जय भीम जय लवजी